Bhagavad Gita मधील 5 यशाचे सूत्र. भगवद गीता हे फक्त धार्मिक ग्रंथ नाही, तर जीवन जगण्याचं शास्त्र आहे. यात यशस्वी आणि समाधानी जीवनासाठी अनेक गुपिते आहेत. चला तर जाणून घेऊ यश मिळवण्यासाठी गीतेतील 5 महत्त्वाची सूत्रे. सूत्र 1, कर्तव्य करा, फळाची चिंता करू नका. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. यशस्वी होण्यासाठी आपलं लक्ष फक्त कर्तव्यावर ठेवा. परिणामाची चिंता करू नका. मेहनत खरी असेल तर फळ आपोआप मिळेल. सूत्र 2, मनावर नियंत्रण ठेवा. मनुष्याचं सर्वात मोठं शत्रू म्हणजे अस्थिर मन. गीता सांगते, ज्याचं मन जिंकलेलं आहे तोच खरा विजेता आहे. एकाग्रता, संयम, यश. सूत्र 3, नकारात्मकतेवर मात करा. द्वेष, राग, मत्सर ही यशाची अडथळे आहेत. गीतेनुसार जो या भावना जिंकतो तोच खरा बलवान आहे. पॉझिटिव्ह एनर्जी तुमचं आयुष्य बदलते. सूत्र 4, आत्मविश्वास ठेवा. अर्जुनासारखी गोंधळलेली अवस्था आली तरी आत्मविश्वास हरवू नका. गीता शिकवते, स्वतःवर विश्वास ठेवा, दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे. सूत्र 5, समतोल जीवन जगा. यश फक्त पैशात नाही, तर संतुलित जीवनात आहे. काम, कुटुंब, अध्यात्म यात हार्मनी ठेवा. निष्कर्ष. गीतेतील ही 5 सूत्र जर जीवनात आणली तर यश, शांती आणि आनंद हमखास मिळेल. रोज नवा मंत्र, श्लोक आणि प्रेरणा मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा.